वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, RHTC news network.
नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. भीमनगर परळी वैजनाथ येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात आज दिनांक 14 जानेवारी 2024 रोजी सकाळी 10 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नामांतर वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. यावेळी निळ्या झेंड्याचे ध्वजारोहण आयुष्यमान रामभाऊ गोखले यांच्या हस्ते करण्यात आले आहे, तर सामूहिक त्रिशरण पंचशील ग्रहण करण्यात आले. तसेच प्राध्यापक विलास रोडे यांनी विद्यापीठ नामांतराची चळवळ या विषयावर उपस्थितांना सविस्तर मार्गदर्शन केले आहे. प्राध्यापक विलास रोडे यांच्या मार्गदर्शनाखाली भीमनगर येथे गेल्या अनेक वर्षापासून बौद्धविहारात सातत्याने समाज प्रबोधनाचे कार्यक्रम आयोजित केले जात असून त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. या प्रसंगी माजी नगराध्यक्ष Vaijnath Tatya Jagatkar, doctor Siddharth Jagatkar, HT Waghmare, Mukund Tate, Anand Tate, Sundarrao Vaid, Anita Rode, Chhayatai Rode यांच्यासह बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. RHTC news network, Parli.